अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नामस्मरण म्हणजे आपल्या इष्टदेवतेचं नाव प्रेम भावाने आणि श्रद्धेने सतत मनात गुंजवत ठेवणं. श्री स्वामी समर्थ म्हणतात, नाम घेत जा रे लेकरा, तुझं कल्याण होईल. नामस्मरण हे एक अदृश्य पण अत्यंत प्रभावी कवच आहे, जे मन, आत्मा आणि जीवन या तिन्ही पातळीवर आपलं रक्षण करते. आजच्या धावपळीच्या, चिंता आणि मोहांनी भरलेल्या जगात नामस्मरण मनाला स्थैर्य देतं, आत्म्याला शुद्ध करतं, वाईट विचारापासून, संगतीपासून वाचवण्याचं बळ देतं. जर सैनिक लढाईला जाताना कवच घालतो, तर जीवनाच्या संघर्षात हे नाव आपल्याला सुरक्षित ठेवतं. हे फक्त जप नाही, ते देवांशी जोडणारं बळ आहे, जे संकटामध्ये आधार बनतं आणि आयुष्याला दिशा देतं. आज बहुतांश तरुण एन्झायटी, स्ट्रेस आणि डिप्रेशनला सामोरे जातात. पण जेव्हा आपण दररोज 15 ते 20 मिनटं श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी किंवा ओम नमः शिवाय किंवा कुठल्याही देवावर तुम्ही ज्या विश्वास ठेवता त्या देवाचं नामस्मरण तुम्ही केल्यावर तुमचं मन शांत होतं, विचार स्थिर होतात आणि जीवनात एक सकारात्मकता निर्माण होते. तरुणांनी नामस्मरण का करावे? तरुणपण हे आयुष्यातलं सर्वात ऊर्जावान पण तितकंच अस्थिर वय असतं. यात ऊर्जा आहे, पण दिशा नसेल तर ती ऊर्जा विनाशाकडे घेऊन जाते. नामस्मरण म्हणजे आत्म्याची दिशा. ते मनाला केंद्रित करतं, विचारांना स्थिर करतं आणि जीवनाला योग्य वाट दाखवतं. तरुण वयात नामस्मरण केल्यास व्यक्ती आयुष्यभर योग्य मार्गावरच राहतो. तरुणांनी नामस्मरण कधी करावं? सकाळी उठल्यावर दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने होते. अभ्यास सुरू करण्यापूर्वी एकाग्रता वाढते. रात्री झोपण्यापूर्वी मन शांत होते, झोप गाढ लागते. अवकाशाच्या वेळेत किंवा प्रवासात वेळ वाया न जाता आत्मिक लाभ मिळतो. थोडक्यात, ज्या क्षणी मन चंचल होईल त्या क्षणी नामस्मरण करावे. नामस्मरणाचा तरुणांना कसा मानसिक फायदा होऊ शकतो? चिंता, ताण आणि डिप्रेशन यावर नामस्मरण हे एक औषधच आहे. मन स्थिर होतं, विचार सुसंगत होतात, एकटेपणा, गोंधळ, न्यूनगंड हे सगळं कमी होतं. नामस्मरण मनाला आधार देतं, तू एकटा नाहीस, मी तुझ्या सोबत आहे असं सांगतं.
नामस्मरणाचा तरुणांना फिजिकली कसा फायदा होऊ शकतो? नियमित नामस्मरणामुळे मनशांती मिळते, त्यामुळे झोप चांगली लागते. झोप नीट झाली की शरीराला विश्रांती मिळते. तणाव कमी झाल्यामुळे हार्मोन्स पण संतुलित राहतात. चेहऱ्यावर तेज येतं, उत्साह वाढतो, शरीरही सशक्त राहतं. स्वस्थ मनामुळे शरीर आपोआपच स्वस्थ राहतं. नामस्मरणाचा अभ्यासात व परीक्षेत कसा फायदा करून घेता येईल? अभ्यास करताना एकाग्रता वाढते. परीक्षेच्या तणावात मन शांत ठेवते. विसरण्याची समस्या कमी होते, स्मरणशक्ती वाढते. घाबरण्याऐवजी आत्मविश्वासाने पेपर लिहिता येतो. एकाग्र मन आणि शांत बुद्धी हेच यशाचे गमक, जे नामस्मरणाने मिळते. नामस्मरणाने कॉन्फिडन्स कसा वाढतो? नामस्मरणाने आत्मविश्वास वाढतो, कारण देवाचं नाव घेतलं की स्वतःवर विश्वास बसतो. अपयश, टीका किंवा चुकांमुळे जो कोसळतो त्याला नाम आधार देतो. मन शांत आणि स्थिर असल्यामुळे कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सावरता येतं. माझ्या पाठीशी श्री स्वामी समर्थ आहेत हे भावच कॉन्फिडन्स देतात. तरुण नामस्मरणाने व्यसनापासून कसे दूर राहू शकतात? व्यसन ही एक मानसिक पळवाट असते, जेव्हा मन अस्वस्थ होतं. नामस्मरण त्या अवस्थेवरच थेट उपाय आहे. जेव्हा मन समाधानात असतं तेव्हा व्यसनाची गरज भासत नाही. अनेकांना तंबाखू, सिगरेट, मोबाईल या व्यसनातून नामस्मरणामुळेच तर मुक्ती मिळालेली आहे. नामाची गोडी लागली की व्यसन आपोआपच सुटतं. नामस्मरणामुळे आपण वाईट संगतीपासूनही दूर राहू शकतो. जेव्हा मन कमकुवत असतं तेव्हा चुकीच्या संगतीकडे आपलं आकर्षण वाढतं. नामस्मरणाने विवेक जागा राहतो, योग्य अयोग्य गोष्टीची जाणीव असते. सत्संग, चांगली संगत आणि आध्यात्मिक विचाराकडे ओढा निर्माण होतो. वाईट सवयीपासून लांब राहण्याचं बळ यातूनच आपल्याला मिळतं. स्वामींच्या नामामुळे चुकलेले कळते, वाईट वाटा टळतात. तरुणांनी नामस्मरण केल्यास त्यांचं जीवन सर्व अर्थांनी यशस्वी, आनंदी आणि शांत होऊ शकतं. हे केवळ भक्तीचं साधन नाही, हे मन, शरीर आणि आत्मा या तिन्हींचं शक्तिशाली संरक्षण आहे. श्री स्वामी समर्थ.